नमस्कार सतर्क महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत मी रेखा मेगडे शारदीय नवरात्र उत्सवात महिलांसाठी लकी ड्रॉ व सांस्कृतिक सोहळा मावळचे लोकप्रिय आमदार सुनीलांना शेळके व कुलस्वामिनी मंचा अध्यक्ष सारिकताई शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ वतन नगर यांच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमात महिलांसाठी लकी ड्रॉ तसेच भोंडला गरबा संगीत खुर्ची यांसारखे पारंपरिक व मनोरंजक उपक्रम राबविण्यात आले या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सीताराम भोजने उपाध्यक्ष भीमराव चंद्रकांत हेंद्रे उपाध्यक्ष रंजना जाधव सरसेनापती उमाबाई दाबाडे ब्रिगेडच्या उपप्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्षा शबनम खान माई रमाई फाउंडेशनच्या तळेगाव अध्यक्षा पूनम उबाळे तसेच ज्येष्ठ सदस्य सुनील काळे बाळ श्रीराम आवटी आदी मान्यवर उपस्थित होते महिला व ज्येष्ठ नागरिक सुंदर नियोजन करून संगीत खुर्ची स्पर्धा रंगतदार केली त्यात प्रथम क्रमांक दुर्गा द्वितीय क्रमांक कोमल नागरगोजे तृतीय क्रमांक सुवर्णा नागने महिला भगिनींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेल्या लकी ड्रॉ सोडतीत खालील विजेत्यांना बहारदार बक्षिसे जिंकली त्यामध्ये प्रथम क्रमांक मानसी हेंद्रे पैठणी द्वितीय क्रमांक रुपारी शिंदे सोन्याची नत तृतीय क्रमांक शेवंती ओस्वाल चांदीचे पैंजन चौथा क्रमांक हेमलता लोहकरे सुवर्णदीप पाचवा क्रमांक कामिनी बोरसे अष्टलक्ष्मी मातेची चांदीची फ्रेम वतन नगर परिसरातील महिला भगिनींनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन गरबा भोंडला आणि पारंपरिक खेळांच्या माध्यमातून नवरात्रीचे सांस्कृतिक वैभव जपले या कार्यक्रमाच्या यशामागे ज्येष्ठ नागरिक संघ आणि महिला कार्यकारणीचे अथक परिश्रम आहेत अध्यक्ष सीताराम भोजने उपाध्यक्ष भीमराव बोरसे उपाध्यक्षा रंजना जाधव सल्लागार चंद्रकांत हेंद्रे तसेच महिला कार्यकर्त्यांचा समन्वय या ठिकाणी लक्षणीय ठरला आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क भारतीय या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद